नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, M दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. आता त्यांची स्वतःची सत सत विवेक बुद्धी ही त्या राजीनाम्यासाठी पुढे आलेली आहे, सुचली आहे की अजित पवारांनी, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी आदेश दिला आहे की मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अजित पवार आणि धनंजय मुंडे या दोघांनाही सांगितलेलं आहे की आता बस झालं, आता राजीनामा द्या. कारण जे व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, जे फोटो प्रसारित झालेले आहेत, त्याच्यामुळं maharashtra रडतो आहे आणि आता आपली पूर्ण नैतिकता ही अधपतित झालेली आहे असं सांगितल्यामुळं तो राजीनामा झालेला. आता mumbai मध्ये विधिमंडळाच्या आवारामध्ये जे काय चालू आहे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून, ते सगळं maharashtra बघतोय. आता आपल्याला beed जिल्ह्यामध्ये काय नेमकी प्रतिक्रिया आहे, beed जिल्ह्याचं राजकारण काय, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून काय नेमकं आता बोललं जात आहे, या संबंधी आपल्याला खास करून जाणून जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी जाणकार पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक लोकप्रश्नाचे संपादक दिलीप खिस्ती हे आपल्या सोबत आहेत. तर दिलीप खिस्ती, आपलं स्वागत आहे. आणि आपण कुठल्याही प्रकारे हक्क न राखता आपण नेहमी लोकांचे प्रश्न मांडता, त्याचप्रमाणे आता लोकांच्या मनामध्ये मनामध्ये जे काही चालू आहे द्वंद्व, त्या संबंधी तुम्ही काय सांगाल?
नाही, मुळातच घटना अत्यंत अमानवीय आहे हे तर सगळ्यांनी पाहिले. पण काल म्हणजे cid आरोपपत्र दाखल केल्यानंतर त्यातल्या ज्या एक एक गोष्टी बाहेर आल्या, आता beed जिल्हावासियांना याची कल्पना होती की किती क्रूरता होती किंवा कशा पद्धतीनं ते मारलं, परंतु ज्यावेळेस ते छायाचित्र किंवा जे व्हिडिओ बाहेर आले त्याच्यानंतर म्हणजे ज्यांना काहीच बुद्धी नाही असे सुद्धा लोक रडले असतील असं मला वाटतं. ज्यांनी कधी या राजकारणाचं किंवा काही माहीत नाही अशा लोकांना सुद्धा पाझर फुटला असेल अशी ती घटना होती. मुळातच इतक्या निर्दयतेने त्यांनी का मारलं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये मेंदूमध्ये असा विचार कसा घातला गेला हा सुद्धा देखील संशोधनाचा विषय आहे. तो सर्व प्रकार ज्यावेळेस प्रसार माध्यमांसमोर आला आणि त्याच्यानंतर जे वातावरण बनलं एकंदरीत, आता हे एका दिवसापुरतं नाहीये. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला म्हणजे लगेच प्रकरण मिटल असं नाहीये. beed जिल्ह्यामध्ये दोन समाजामधलं जे वितुष्ट आहे ते पुढचं पंचवीस वर्ष आम्हाला पाहायला भोगावं लागणार आहे किंवा पाहायला मिळणार आहे. एक राजीनामा होतो म्हणजे प्रकरण संपत अशातला भाग नाही. मराठा वंजारा संघर्ष हा जिल्ह्याच्या पाचवीला पोहोचलेला आहे. तो राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिक दृष्ट्या असेल किंवा वैयक्तिक पातळीवर असेल.
धनंजय मुंडेंनी म्हणजे पंकजा मुंडेंनी सांगितलं की हा राजीनामा पूर्वीच व्हायला होता. व्यक्तिशः म्हणजे काही पत्रकार जे धनंजय मुंडेंचे जवळचे आहेत, आम्ही काही लोकांनी त्यांना एक महिन्यापूर्वीच सल्ला दिला. मला वाटतं हा राजीनामा ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी जर झाला असता तर beed जिल्ह्याची आणि एकंदरीत त्यांच्या राजकारणाची जी बदनामी आहे पूर्ण काळणली नसती किंवा बदनामी झाली नसती आणि जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती एवढी अशी विस्फोटक किंवा विस्कटली नसती. आता काय झाले की सामाजिक परिस्थिती सगळी विस्कटून गेलेली आहे. नामदेव शास्त्रींनी त्याच्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, तोही असफल झाला. मनोज जरांगेंनी समाज म्हणून त्याच्यामध्ये आव्हान केलं आणि दोन समाज एकमेकाच्या विरोधात उभा राहिले. मराठा आंदोलनाचा ज्यावेळेस संघर्ष सुरू झाला किंवा आंदोलन सुरू झालं तेव्हापासून त्या लोकसभा निवडणुकीपर्यंत ही विस्फोटक परिस्थिती मला वाटतं त्याच्यानंतर थांबल, परंतु आता तर मोठ्या प्रमाणात ती होईल. जिल्ह्याचा पत्रकार म्हणून किंवा जिल्ह्यात काम करताना ज्या सामाजिक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं ती फार अतिशय वेदनादायी आणि अवघड आहे. ह्याची जाणीव धनंजयंना पण आहे, सुरेश धसांना पण आहे आणि मुंडेंना पण आहे. परंतु इतका दिवस का लागलं मला कळत नाही. आता जे व्हायरल गेलं गेलं, जे छायाचित्र समोर आले, ज्या पद्धतीनं ज्या क्रूरतेने मारलं, हे तर एकदम निर्दयी मनाचे लोक आहेत, म्हणजे ते अमानवीच आहेत. त्याचा निषेध म्हणजे निषेध हा शब्द सुद्धा त्याला कमी पडतो. मग असे जर लोक धनंजय मुंडेंच्या कळपात असतील किंवा वाल्मिक कराडच्या कळपात असतील तर ह्या लोकांना कोणी थांबवायचं आवश्यक होतं? धनंजय मुंडेंनीच थांबवणं आवश्यक होतं. ते थांबलं गेलं नाही म्हणून हा प्रकार घडला. आपण सहज म्हणतो की अति तिथं माती, म्हणजे त्यांची सत्सत विवेक बुद्धी कुठं गहाण ठेवली होती त्या लोकांनी हे कळत नाही. आणि हा प्रकार झाल्यानंतर जिल्ह्याची परिस्थिती एकदम म्हणजे विस्फोटक अशी परिस्थिती बनलेली आहे. आज beed शहरच काय पण beed जिल्हा कमालीचा पूर्ण बंद आहे. सिंगल आव्हान झालं आणि हे फोटो व्हायरल झाल्यानंतर पूर्ण जिल्हा असा बंद झाला. शाळा महाविद्यालय सगळं सगळं बंद आहे. ज्यावेळेस मराठा आंदोलन झालं होतं त्या आरक्षणामुळे जे बंद झाला होता तसा कडकडीत बंद आज आहे. म्हणजे जिल्ह्यातल्या जनतेच्या सर्वसामान्य लोकांच्या काय भावना आहेत हे या बंदमधून लक्षात आलं. याच्यात केवळ आता ह्या घटनेमुळं होतंय काय की सगळा वंजारी समाज भरकटला चालला. ज्या लोकांचा अर्थोअर्थी ह्या प्रकरणाशी संबंध नाही, धनंजय मुंडेंशी संबंध नाही, पंकजा मुंडेंशी संबंध नाही, फक्त ते भगवान गडाशी संबंध आहेत, हे लोक सुद्धा याच्यात भरकटले जाणार आहेत आणि त्यांना त्यांचा फटका भविष्यात शंभर टक्के बसणार आहे. उद्या जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, गावगाडा आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये हा संघर्ष अतिशय तीव्रपणे पेटेल. आता हा संघर्ष थांबवायचा कसा याच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. आम्ही काही पत्रकारांनी काही समाजात दोन्ही समाजातील लोकांशी चर्चा केली गेल्या पंधरा दिवसापासून.
बरोबर आहे.
मला वाटतं धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तो द्यायचा सांगितला. उज्ज्वल निकमकडे ज्यावेळेस एक केस गेली तेव्हापासूनच धनंजय मुंडेचा राजीनामा होणार ही चर्चा mumbai त मंत्रालयात आणि परळीमध्ये बीडमध्ये सुरू होती. ती प्रसार माध्यमांमध्ये थेट आली नाही. आता devendrafadanviसांनी काल ज्यावेळेस हे सगळं अधिवेशन सुरू झालं, मग त्या सुप्रिया सुळे असतील, अंजली दमाने असतील, रोहित पवार असतील, सुरेश धस असतील, वडेट्टीवार असतील, यांनी सगळ्यांनी, जितेंद्र आव्हाड असतील, जितेंद्र आव्हाड तर हातकड्या म्हणजे हातात बेड्या घालून आले, म्हणजे त्यांनी प्र तुम्ही बेड्या घालू शकत नाहीत, मी बेड्या घालून येतो, हे जे दाखवलं आणि पूर्ण महाराष्ट्राने जे पाहिलं, हे खरंच महाराष्ट्राच्या संस्कृतीला, पुरोगामित्वाला आणि एकंदरीत संसदीय मंडळाच्या एकंदरीत कार्यपद्धतीला आणि त्यांची जी गरिमा आहे त्याला शोभणारं कृत्य नाही. धनंजय मुंडेंनी खरंच मागे राजीनामा द्यायला होता, जर दिला असता तर कदाचित हे सगळे प्रकार थांबले असते. हे ज्या पद्धतीनं व्हायरल केलं गेलं ते सुद्धा मला वाटतं झालं नसतं. बीड जिल्ह्याचीच नव्हे तर marathwada ची नाही, परिणामी महाराष्ट्राची बदनामी बाहेरच्या राज्यात झाली नसती असं म प्रत्येकाला वाटू लागले. आणि प्रत्येकजण बोलतो हे चुकीचंच आहे, केवळ चुकीचा शब्द म्हणून थांबत नाही तर त्याच्याबद्दल इतकी तीव्रतेने चर्चा करतात सर्वसामान्य लोक. हातगाडेवाले असतील, चहावाले असतील, टपरेवाले असतील, रस्त्यावर अक्षरशः मागणारे लोक देखील ह्या प्रक्रियेमध्ये इतके संतप्त झालेले आहेत. जर तुम्ही सामान्य लोकांशी बोलले तर ते लक्षात घेतात की हे लोक काही करू शकतात, राजकारणातील लोक काही, ही भावना झाली. म्हणजे चांगले राजकारणाबद्दल सुद्धा आता चांगलं बोलायचं की नाही असा प्रश्न बीड जिल्ह्यातल्या लोकांसमोर निर्माण झालेला आहे.
ख्रिस्ती, आपण अतिशय म्हणजे नेमकं वर्णन केलं की बीड जिल्ह्यातल्या लोकांची भावना. आता तुम्ही जे काही धोक्याचा इशारा दिलेला आहे की पुढचे आगामी पंचवीस वर्ष भोगावं लागणार आहे, हे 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 जे आहे हे सगळं त्या राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे त्याचं हे सगळं त्याचा हा सगळा आपल्याला हे दिसतंय, त्याचा परिणाम झालेला आणि तो इतका खोलवर गेलेला आहे. आता देर आहे दुरुस्त आहे असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आणि आपण देखील तेच सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये जसं बाकीचे सगळे राजकीय नेते बोलत होते, बोलत आलेले आहेत, त्याच्यामध्ये दोन नावं जे आहेत ते नमिता मुंदडा एक आहे, नंतर प्रकाश सोळंके आहे आणि सुरेश धस आहे. आता याच्यामध्ये कोण कोणत्या पक्षाचं हे बाजूला ठेवा. आता प्रकाश सोळंके तर त्यांच्याच पक्षातले आहेत. मग आता या बीड जिल्ह्यातल्या म्हणजे सुरुवातीला ज्या वेळेला मोर्चे निघाले आणि मग असं बोललं जात होतं की धनंजय मुंडे यांच्या विरोधात सगळे राजकीय हे जे नेते आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांचं राजकारण त्यांना संपवाय संपवायचं आहे, म्हणजे मुंडे घराण्याचंच राजकारण संपवायचं आहे, अशा पद्धतीने ते सगळं बोललं जात होतं. त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे?
अगदी बरोबर आहे. मुळातच बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गोपीनाथ मुंडे सारखा एक मोठा माणूस होऊन गेला. ओबीसी नेतृत्व म्हणून त्यांनी ज्यावेळेस पुढं हे केलं, मी असं म्हणेल की धनंजय मुंडेंनी केवळ गोपीनाथ मुंडेंकडून वक्तृत्वाचीच कला घेतली, पण त्यांची राजकारणाची जी कला होती ती त्यांनी कोणताही गुण आत्मसात केला नाही, ना पंकजा मुंडेंनी केला ना धनंजय मुंडेंनी केला. गोपीनाथ मुंडेचा नावा नावाचा माणूस हा मनाने नव्हता तर म्हणजे विचाराने सुद्धा मोठा होता. अशी जर घटना घडली असती तर त्या आधी धनंजय देशमुखांच्या घरी जाऊन बसले असते. आणि आम्ही हे डोळ्यांनी पाहिलेले, अनेक वेळेस संघर्ष निर्माण झाला. सुरेश धस त्यांच्या विरोधात होते, अमरसिंह पंडित होते. सगळं जिल्हा परिषद राजकारण असताना त्यांनी राजकारण आणि वैयक्तिक संबंध याच्यामध्ये कुठेही हे येऊ दिलं नाही, दुरावा येऊ दिला नाही. अगदी शिवाजीराव पंडितांच्या कुठल्याही कार्यक्रमाला ते स्वतः हजर राहायचे. धनंजय मुंडे पण ते करतात, परंतु आताच्या ह्या परिस्थितीमध्ये नेमकं काय करायला पाहिजे होतं, काय धनंजय देशमुखांच्या कुटुंबाची भेट घेणं मला वाटतं हे एवढं महत्वाचं होतं. ठीक आहे की कायदा आणि सुव्यवस्था असेल, सामाजिक परिस्थिती असेल, काय गाडी फोडली असती, दगड पडले असते, लोकांच्या भावना अनावर झाल्या असत्या, पण त्यांनी तिथं जायलाच पाहिजे होतं, त्यांचं ते कर्तव्य होतं. पंकजा मुंडेंनी जाण्याचा प्रयत्न केला, त्यांनी व्हिडिओ पण टाकला. आम्ही पण धनंजय देशमुखांना बोललो होतो, त्या म्हणले आम्हाला पंकजा मुंडेंचा फोन आला होता, दुसऱ्याच दिवशी येणार होत्या, पण आम्हीच त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका. आता परिस्थिती अशी आहे की बहीण भावाचं राजकारण संपवायचं आणि मराठा नेतृत्व पुढे आणायचं. beed जिल्ह्यामध्ये काय आहे की ओबीसी बहुत मतदान असलेले विधानसभा मतदारसंघ जास्त आहेत. आष्टी आहे, beed आहे, तिकडं केज आहे, parli आहे. त्याच्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष निवडणुकीत पाहायलाच मिळतो. आता वंजारा म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा नाही, आता प्युअर मरा वंजारा विरुद्ध मराठा संघर्ष आहे. म्हणजे काही ओबीसी वर्ग सुद्धा मराठा समाजाच्या मागे जाऊन बसतील. म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये काही गावात अशी परिस्थिती जिथं वंजारा बहुत गाव आहेत तिथं मराठे गरीब म्हणून राहतात, जे मराठा बहुत गाव आहेत ते ओबीसींना त्रास देतात. हे सगळ्या maharashtra त चित्र आहे, का beed जिल्ह्यात चित्र आहे असं नाहीये. परंतु beed जिल्ह्याची सामाजिक परिस्थिती मराठा आरक्षण आंदोलनानंतर मला वाटतं जास्त बिघडली आणि त्याला दोन्ही समाज कारणीभूत आहेत. बाकी समाज तर काय छटाक भर आहेत. beed जिल्ह्यामध्ये इतर समाजाचा जर विचार केला तर ते किती आहेत, मुठभर समाज आहेत. आता बहीण भावाचं राजकारण संपवण्यासाठी जो मराठा वर्ग, मराठा शिलेदार, मराठा आमदार जे पुढे येतील त्यात सुरेश धस अग्रस्थानी आहेत. त्यांनी धनंजय देशमुखां म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर त्यांनी जी भूमिका घेतलेली ती अगदी वाखणण्याजोगी. भाजपचा बूथ प्रमुख असेल किंवा नसेल तो विषय सोडून द्या, परंतु समाज म्हणून सुरेश धसांना जी मान्यता भेटली ती केवळ प्रकरणातून भेटली. ज्या त्यांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा विषय मांडला तो जिल्ह्याला पटला, मरा maharashtraला पटला, marathwadaला पटला. आता ते तेवढ्या आक्रमकतेने प्रश्न मांडत आहेत. फक्त धनंजय मुंडेंची भेट एवढा जर विषय त्यांचा सोडला तर त्याला काही काळ बॅकफुटवर जावं लागलं. आता कालच्या घटनेनंतर परत सुरेश धस त्याच आक्रमकतेने बोलत आहेत. मला वाटतं भविष्यात हे राजकारण कायम असंच पाहायला मिळेल.
नाही, सुरेश धस सुरेश धस आक्र नुसते आक्रमक नाही तर त्यांनी असं मागणी केली की यांना सहआरोपी केलं पाहिजे.
म्हणजे चौदा जून आणि एकोणीस जून दोन हजार चोवीस ला ते पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेला बंगला आणि त्याच्यानंतर mumbai तला मलबार हिलवरचा तो बंगला, सातपुडा बंगला, याच्यावर खंडणीची बैठक झाली आणि एका बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते.
हो बरोबर, होणारच ना ती मागणी.
आज जे सहाय्यक जे राजीनामा घेऊन गेले जोशी फडणवीसांकडे, तो का राजीनाम्याचा कागद, ते तिथं त्या बैठकीला होते. आणि मग तिथं ते नितीन बक्कड, ते शुक्ला, हे सगळे लोक होते. आणि या बैठकीचा पुनरुच्चार धस यांनी आज पुन्हा केलाय. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मकोका अंतर्गत हे अपहरण, खंडणी, हत्या हे जे सगळे तीन गुन्हे आहेत त्याच्यामध्ये निदान खंडणीमध्ये तरी यांचं नाव आहे, असं तुम्ही पकडा आणि गृहीत धरा आणि तशी कारवाई करा, अशी त्यांनी मागणी केलेली आहे सुरेश धस यांनी.
अर्थातच होणारच ना मागणी, कारण राजीनामा थांबला तेवढ्यासाठी होता की मंत्रिपदाचा राजीनामा की आमदारकीचे राजीनामा मागणार, म्हणजे विधानसभा सदस्यत्वाचा, आणि त्याच्यातून मग सहआरोपी करा ही मागणी येणारच पुढं. परंतु त्याच्यामध्ये वाल्मिक कराड त्याच्या एकदम जवळचा आहे किंवा विश्वास आहे, शंभर टक्के बरोबर आहे. परंतु काही गोष्टीमध्ये धनंजय मुंडेंना देखील कल्पना नसावी या सगळ्या गोष्टीत. जे मोठं अर्थकारण आणि गुन्हेगारीकरण जे होतं तिच्या सगळ्याच गोष्टी धनंजय मुंडेला माहीत असतील असं नसावं, कारण माहीत असतं तर धनंजय मुंडेंनी इतकं लांब ते जाऊच दिलं नसतं, कारण त्याला माहिती आहे हे प्रकरण आपल्यावर शेकणार आहे, आपल्या राजकीय कारकीर्द याच्यातून संपणार आहे, त्याने एवढं लांब जाऊ दिलं नसतं. कारण मुक्त हस्त जो दिला होता कार्यकर्त्यांना किंवा वाल्मिक कराडांना, तो धनंजय मुंडेंना नडला असं मला वाटतं. आता याच्यामध्ये ते बैठकीला, खंडणीच्या बैठकीला उपस्थित होता तर विंडमिलचे लोक वाल्मिक कराड कोणाच्या जीवावर करत होता?
हम्म.
धनंजय मुंडेच्या जीवावर. हे तर सगळ्या जिल्ह्याला माहित आहे. परंतु काही गोष्टी अनाहूतपणे धनंजय मुंडेंना न महत्व येता सुद्धा वाल्मिक कराडांनी केल्या आणि मला वाटतं त्यातूनच हे सगळं घडलं. विंडमिलचं राजकारण म्हणजे काही ठिकाणी तर विंडमिलवाल्यांची दादागिरी शेतकऱ्यांना सहन करावं लागते, त्याच्याबद्दल लोकप्रतिनिधी काही बोलत नाहीत. डायरेक्ट येऊन विंडमिलचे बेसमेंट करणे आणि शेतकऱ्यांना दादागिरी करणे असे दोन तीन प्रकार आता गेल्या आठवड्यात सुद्धा घडले. त्याच्याबद्दल हे आता मुळातच विंडमिलचं जे अर्थकारण आहे त्याच्यावरून हा सगळा प्रकार घडलेला आहे. मग तो काय एकटा केज तालुक्यात नाही आहे, तो आष्टी तालुक्यात पण आहे, parli मध्ये पण आहे आणि गेवराई तालुक्यात पण आहे. आता हे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, म्हणजे राजीनामा दिला म्हणजे थांबेल असं नाहीये. आता सहआरोपी करा ती मागणी येणारच आहे पुढं. आता ठीक आहे, कसं कसं म्हणजे काय नेमकं मोड घेतंय प्रकरण हे, पण फळेजी तुम्हाला नक्की सांगतो याच्यामुळे जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालं.
हम्म.
आता ते नुकसान किती व्हायचं राहिले, एकतर आर्थिकदृष्ट्या जिल्हा पूर्ण मागास गेलेला आहे, काही बँकांनी लूटमार केलेली आहे. आता राजकीय दृष्ट्या सुद्धा जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा फार बदललेला आहे आणि जिल्ह्यातली परिस्थिती आमच्यासारख्यांना तर काय चिंता वाटते भविष्याची की काय होईल या जिल्ह्यात नेमकं आता.
नाही, सगळ्यांनी मिळून ठरवलं तर काही हे प्रश्न बरेचसे सामाजिक पातळीचे सुटू शकतात. आता जसं तुम्ही मगाशी बोलताना त्या यांचा नामदेव शास्त्रींचा उल्लेख केला की धनंजय मुंडे त्यांनी त्यांना व माझ्याकडे आला होता, तो मानसिकदृष्ट्या खचला आहे वगैरे, आणि पुन्हा त्या गुन्हेगारांची मानसिकता आपण लक्षात घेतली पाहिजे असंही देखील त्यांनी त्यांचं बुद्धी बुद्धी त्यांनी पाजळली होती त्यावेळेला. आणि आता हे व्हिडिओ आलेले आहेत, म्हणजे पुन्हा जसं तुम्ही म्हणले की पुढचे पंचवीस वर्ष अजून हे भोगावं लागणार आहे, तर ते भोगावं लागू नये यासाठी एक पत्रकार म्हणून तुम्हाला असं काय सुचवावं वाटतं की आता मनोज जरांगे पाटील आता बोलायला लागलेले आहेत, नामदेव शास्त्री बोलतच आहेत, काल कुणीतरी त्या फेसबुकवर अशी पोस्ट टाकली की जर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला तर आम्ही मंत्रालय म्हणजे द्यावा लागला त्यांना तर आम्ही मंत्रालयाला घेराव टाकू, अशा पद्धतीचं बोलायला म्हणजे बोलाय म्हणजे ऐकायला मिळतंय असं हे सगळं. तर हे अतिशय भयावह असं चित्र आहे. आणि मग मराठ्यांचे मत कसे मिळाले पाहिजे, ओबीसींचे कसे मिळाले पाहिजे, वंजारीचे यांचे कसे मिळाले पाहिजे. आणि मग आता निवडणुका आहेत जसं तुम्ही सांगितलं सुरुवातीला, म्हणून मी जे म्हटलं की दिलीप खिस्ती तुम्ही अतिशय व्यवस्थित सुरुवातीला जे निवेदन केलं त्याच्यामध्ये तुम्ही अनेक मुद्द्यांना स्पर्श केलेला. मग आता मला हे सांगा, तुम्हाला काय सुचवावं वाटतं?
नाही, सध्याची परिस्थिती अशी की नेमकं काय करावं, म्हणजे आम्ही सुद्धा हातबल आहेत. आता मराठा समाजाचे नेते असतील, वंजारा समाजाच्या नेत्यांमध्ये केवळ आता पंकजा मुंडेच आहे आणि मला वाटतं त्या काही फार याच्यात असं काही अग्रेसिव्ह भूमिका घेतील किंवा असं एकंदरीत त्यांच्या एक राजकारणाची जर पद्धत पाहिली तर मला वाटत नाही त्या फार काही याच्यात होतील. परंतु जिल्ह्याची सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी नक्की ते पुढाकार घेतील याचा आम्हाला विश्वास आहे. बघू आता, म्हणजे थोडा काळ आणि अवधी जाऊ दिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण आम्ही नक्कीच काही जण मिळून याच्यामध्ये नामदेव शास्त्री असतील किंवा मराठा समाजाचे जे गोरख वारकरी संप्रदायातले लोक आहेत त्यांना सोबत घेऊन, कारण काही जरी केलं तरी आपल्या समाजातल्या महाराजांवर किंवा यांच्यावर समाजाची नक्कीच श्रद्धा असते, त्यांचं ऐकतात असा आमचा एक एकंदरीत सगळा अनुभव आहे. त्याच्यामुळे आता नामदेव शास्त्री असतील किंवा आणखीन कोणी असतील किंवा मराठा समाजातील संत महंत असतील, एकत्र बसून याच्यामध्ये काय निघतंय बाहेर याच्यासाठी प्रयत्न आम्ही नक्कीच करू. कारण हे जिल्ह्याच्या एकंदरीत राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीला म्हणजे न परवडणार आहे. निवडणुका होतील जातील, कोण येईल कोण पडल, कोणाची सत्ता येईल हा भाग वेगळा आहे, परंतु जिल्ह्यातल्या लोकांना जगायचंय, पुढे जायचंय, या अशा दृष्टिकोनातून विचार करून हे कुठेतरी बसावं लागेल, कुठेतरी थांबवावं लागेल. ठीक आहे, आता हे फार सध्या गरम वातावरण आहे, कोणी बोलू देणार नाही, कोणा कोणी ऐकून घेणार नाही, दोन्ही समाजातले लोक ॲग्रेसिव्ह झालेले आहेत.
याच्यात आता निश्चितच काहीतरी चांगलं होईल अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही.
नाही, आता हे बघा, सुडाग्नी जो आहे ना तो सुडाग्नी तो असा धगधगत राहणार आहे आणि त्याच्यामध्ये मग राजकारणी जे आहेत ते आपली मतलबाची पोळी भाजून घेतात. म्हणजे अगदी पक्ष धुरीण ज्याला नेतृत्व, हायकमांड, श्रेष्ठी, शीर्षस्थ नेतृत्व काय म्हणायचं ते म्हणा, ते आपल्याला जिंकायचं किती आहे, आपल्याला कसं करायचं आहे या दृष्टीने सगळं राजकारण खेळत असतं. आता मनोज जरांगे पाटील यांच्या एकट्याच्या हातामध्ये मराठा नेतृत्व असू नये, निदान या प्रकरणापुरतं, नाही तर त्यांची जीभ अतिशय तिखट आहे, त्यांना लगाम नाही जिभेला. मग ते ज्या पद्धतीने करतील तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बराचसा काही उद्रेक सहन करावा लागेल. मग आता सुरेश धस हे आपल्याच पक्षाचे आहेत, मग त्यांनी त्यांनी बोलावं, त्यांनी ते करावं. कारण सुरेश धस हे जरी आष्टीचे वगैरे इतक्या वेळेचे आमदार वगैरे जरी असले, तिथलेच त्याच मातीतले असले तरी इत्यंभूत माहिती त्यांना कशी मिळत होती हा लोकांना प्रश्न आहे. म्हणजे cid आणि एस आय टीच्या आधी सगळी माहिती ही सुरेश धस यांच्याकडे होती आहे. आणि ते असं आज म्हणालेले आहेत की मी सदोतीस दिवसांपूर्वी जे विधी विधानसभेच्या पटलावर जे सदोतीस मिनिटांचं भाषण केलं त्यावेळेला मी जे बोललो होतो, म्हणजे अगदी तोंडामध्ये ते लघु शंका करणं असेल, इतकं म्हणजे क्रूर, म्हणजे काय त्याला माणुसकीला काळीमा फासणारच ते सगळं कृत्य, हे सगळं बोललेलं आहे मी. मग आता हे हे सगळं या पद्धतीने जर चालू राहिलं तर मग कसं काय, म्हणजे राजकारण्यांकडून काही अपेक्षा धरण्याचा अर्थ नाहीये. मग आता त्याच्यामुळं काय की कुणी आता सामाजिक जे म्हणजे भगवानगड, नारायणगड हे सगळे श्रद्धेचे विषय आहेत लोकांच्या, तिथं काय जात पातीचा याचा कुठं धर्माचा फार तिथं हे येत नाही, शेवटी श्रद्धा ही सगळ्यांची आहे. मग गुन्हेगारीला जशी कुठली जात नसते, धर्म नसतो, हे आता पटवून द्यायला बराचसा वेळ लागणार आहे ह्या लोकांना. आणि तुम्हाला विचारलंय तर तुम्ही सांगता की आपण सगळेच हातबल आहोत, म्हणजे समाज हातबल आहे, सगळ्याच समाजातला घटक प्रत्येक हातबल आहे. आता अशा अशा परिस्थिती मला मध्ये मला एक सांगा की तुम्ही दोन वेळेला पंकजा मुंडेंचं तुम्ही बोलला की पंकजा मुंडेंचं नेतृत्व, आता ते रोहित पवार यांनी आता ते ठीक आहे राजकीय वगैरे, तर पण त्यांनी असं म्हटलं की जर गोपीनाथ मुंडे असते तर त्यांनी चापकाने झोडून फोडून काढलं असतं धनंजय मुंडेंना. हे असे जे उद्योग असा जो वाल्मिकला पोहोचलाय त्याबद्दल. आणि आता पंकजा मुंडे यांनी अखेर म्हणजे त्या एकतर मीडिया समोर अतिशय चिडत होत्या गेले दीड दोन महिने, त्या मीडिया समोर दिसल्या की त्या बूमला त्या अक्षरशः चिडायच्या. आजही त्यांनी तेच केलेलं आहे, परंतु त्यांनी आज निदान एक स्पष्ट अशी भूमिका देखील व्यक्त केलेली आहे, त्याच्याबद्दल जाता जाता सांगा.
नाही, मला वाटतं की ज्या म्हणजे घटना घडल्यानंतर ज्यावेळी त्यांच्यावर आरोप केला गेला की त्या धनंजय देशमुख आपलं संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेले नाहीत, त्यांनी जाणं भाग होतं, त्याच्यानंतर त्यांनी खुलासाही केला. पण त्यांनी खाजगी तीन चार वेळा हा विषय मांडला की धनंजयंनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण हे प्रकरण खूप लांब चाललंय आणि त्याच्यामुळं थेट समाजावरही त्याच्या म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नको त्या त्या आजही बोलल्या की वंजारा समाजातल्या सगळ्या घटकांना त्याचा त्रास व्हायला लागलाय, या पूर्वीच राजीनामा व्हायला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्या म्हणल्या की त्यांना मंत्रिपदच द्यायला नको होतं, त्यांनी ती भूमिका क्लिअर केलेली, म्हणजे हे सुद्धा त्या बोलल्यात आज, कारण ही काही एक दिवसाची आजची भूमिका नाही आहे व्हायरल झाल्यामुळं.
हा हे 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 हा बरोबर. हम्म हम्म
आणि राहिला सुरेश धसांचा प्रश्न, तर मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा समज असा झालेला की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी मला विरोध केला किंवा पाडण्यासाठी प्रयत्न केले. आता ते त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं ते तो विषय तिथं आहे, परंतु त्याच्यानंतर परवा दिवशी गेल्या दोन आठवड्यापूर्वीच फडणवीस स्वतः आष्टीला आले होते एका कार्यक्रमात आणि त्यांनी पंकजा मुंडेंनी स्वतःची भूमिका मांडली, सुरेश धसांनी स्वतःची भूमिका मांडली. आम्हाला असं वाटलं की तो विषय तिथे संपला, पण धशन धसांनी तो विषय परत आज नव्याने काढलाय की पंकजा मुंडेंना beed जिल्ह्याबद्दल काही विचारू नका.
हम्म.
कारण साहजिक आहे, कारण एकतर ते दोघंही म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे त्यांच्या स्वतःच्या राजकारणाच्या करिअरपासून दोघं एकमेकाच्या विरोधात पक्षात, दोन्ही विरोधी पक्षात होते आणि भूमिकाही विरोधात होत्या, कुटुंबही दोन वेगवेगळे होते, परंतु कालांतराने दोघं एक झाले आणि मला वाटतं की आता नवीन राजकारणाचा त्यांनी परिपाठ सुरू केला असताना असा प्रकार घडला. पंकजा मुंडे काय स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ते पोटात एक आणि ओठात एक अशी भूमिका घेत नाही, म्हणजे आमचा जो अनुभव आहे ठीक आहे, ते बोलताना काय बोलतील याचा काही नेम नसतो, परंतु त्या स्ट्रेट फॉरवर्ड आहेत आणि त्या त्यांच्या भूमिकेशी प्रामाणिक असतात, त्यातून ह्या बोलल्या असतील. त्यांनी जी भूमिका ही मांडलेली की सुरुवातीपासूनच त्यांची ही भूमिका होती, ती घडायलाच नको होतं. राहिला मुंडे साहेबांचा प्रश्न, म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा, गोपीनाथ मुंडे असते आणि असा जर प्रकार घडला असता तर मला वाटतं हे प्रकरण त्यांनी पंधरा दिवसापेक्षा जास्त चर्चेला जाऊ दिलं नसतं, त्याच वेळेस त्यांनी हे लावलं असतं. म्हणजे चापकाने मारण्याचा प्रकारच नाही, त्यांनी ते त्या लोकांना लगेच हे केलं असतं. याचा अर्थ काय धनंजय मुंडेंनी त्यांना सेव्ह केला अशातला भाग नाही, परंतु जो विलंब झाला आणि त्या विलंबातून जी जिल्ह्याची बदनामी झाली ती मुंडे साहेबांनी होऊ दिली नसती.
बरं, आता एक प्रश्न म्हणजे पुन्हा एकदा की बघा, नवनीत कावत हे जे झालेले ते एस पी नवीन पोलीस अधीक्षक, तर त्यांनी आता ह्या आता ही जी परिस्थिती गेल्या अठ्ठेचाळीस तासात पुन्हा जरा संवेदनाशील झालेली आहे आणि त्याच्या आधी त्यांनी वाळू तस्कर असतील, अमुक असतील, ओळख परेड करणे, त्यांना दम देणे, मकोकाचा धाक दाखवणे, हे सगळे प्रकार त्यांनी केलेले चालवलेले आहेत. आता beed जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना कितपत विश्वास आहे? कारण की आता त्या महादेव मुंडेंची पत्नी देखील उपोषणाला बसलेली आहे. म्हणजे ही सगळी परिस्थिती लक्षात घेता म्हणजे ते त्यांचं पोलिसांचं आता काय काय म्हणजे कशा प्रकारे काम होतंय, त्या म्हणजे विश्वास आहे का लोकांचा त्या यंत्रणेवर?
मला वाटतं पोलीस अधीक्षक म्हणून कावत यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास लोकांचा आहे, परंतु पोलीस प्रशासन म्हणून लोकांचा काही विश्वास राहिलेला नाही. म्हणजे वाळू माफिया असतील, राख माफिया असतील, नंबर दोनचे धंदे, इतर जुगार, हे सगळं बीडला अगदी बिहारसारखं चालू असतं नियमित. आणि त्यात पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन दोन्ही पण विभाग सहभागी असतात. हे अनेक वेळा प्रसार माध्यमांसमोर येतं, त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, ते सुटतात, परत ते धंदे ते लोक करतात, तेच अधिकारी असतात. म्हणजे एवढं सगळं कावत यांनी शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला असताना, अवैध वाळू वाहतुकी वाहतूक बंद केलेली असताना त्या गोदापात्रात काही गावामध्ये अजूनही वाळूचा धंदा सुरूच आहे. म्हणजे अवैधरित्या वाळू उपसणे हे सुरूच आहे.
हम्म.
मग ते कोणाच्या आशीर्वादावर आहे?
अवघड आहे.
तर ते स्थानिक लोकांच्या अधिकारावर. आता कावत काही प्रत्येक ठिकाणी जाऊन बघणार नाहीयेत. तिथली यंत्रणा त्यांचे कान नाक डोळे आहेत. ती यंत्रणा मधले जे लोक आहेत, धसांनी जो विषय मांडला होता की हे सगळे अधिकारी बदलायला पाहिजेत, परळीतले असतील किंवा जिल्ह्यातले असतील, ते खरंच एकदा ते अजित पवारांचं आता मोठं आव्हान आहे अजित पवारांसमोर पालकमंत्री म्हणून, की सगळे अधिकारी बाहेर पाठवणे आणि नवीन अधिकारी जिल्ह्यात आणणे, तर काही चांगला बदल होईल असं मला वाटतं.
चला, धन्यवाद दिलीप खिस्ती. आपण व्यवस्थितपणे सगळं चित्र उभं केलेलं आहे beed जिल्ह्यातलं या घटनेनंतरच्या जे काही परिणाम झाले त्यावरून. आणि आमची अशी विनंती राहील की आपण वारंवार या चॅनलवर येत जावं आणि लोकांना वस्तुस्थिती नेमकी काय आहे ती सांगत राहावं. धन्यवाद. चला, धन्यवाद.
ओके.